श्रोते हो, दर्शक हो, मित्र हो, बंधूंनो आणि भगिनींनो, marmik sanwad न्यूजच्या माध्यमातून आज आपण आलो आहोत मोडनिंब येथील नटरंग कला केंद्रामध्ये. येथील नंदा उमा इस्लामपूरकर संगीत पार्टीला नुकताच पुणे येथील मानाचा शाहीर पठ्ठे बापूराव हा लोककलेसंदर्भातील महत्त्वाचा पुरस्कार मिळालेला आहे. त्यानिमित्त आज आपण त्यांच्याशी संवाद साधतो आहोत. उमाजी, आजपर्यंत तुमची लोकसेवा चालू आहे, लोककलेच्या माध्यमातून तुमची लोकसेवा चालू आहे, परंतु हे सर्व करत असताना महाराष्ट्रामध्ये किंवा महाराष्ट्राच्या बाहेर अनेक ठिकाणी लावणीच्या स्पर्धा होतात, तर अशा कोणत्या महत्त्वाच्या स्पर्धामध्ये तुम्ही तुमच्या पार्टीच्या माध्यमातून सहभाग नोंदवला आहे, तर ते आमच्या श्रोत्यांना सांगा.
मुंबई, पुणा, नांदेड, खोपवली, सातारा, सांगली, अकलूजला तर आता वीस वीस पंचवीस वर्षे जातोच आहे. परत पंढरपूरला तर पंधरा वर्षे चालूच आहे. अनेक ठिकाणी आम्ही महाराष्ट्रभर हे स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे, तिथं आमचं नाव झालेलंच आहे.
हम्म.
म्हणजे जे आम्ही कला जोपासली आहे आईवडिलाकडून, आत्याकडून, उत्पात सराकडून, तिथं आमचं नाव झालेलंच आहे. हे आपण सांगण्यात काय अर्थ नाही.
हम्म.
रस म्हणजे रसिकांना माहितीच आहे, माहितीच आहे.
माहिती आहे.
आणि इथं जे आम्ही कला सादर करतो, फक्त फोनवर आम्हाला औरंगाबाद, नांदेड, लातूर, परभणी फोनवरून आम्हाला सांगतात की तुम्ही आवरून बसा, नऊवारी साडी घाला, पारंपरिक आम्हाला गाणे ऐकायचे. या नटरंगला का नाही अख्ख्या या दहा पार्ट्यातनी आम्हाला फोनवरून की एक नंबर पार्टी असेल जी पारंपरिक लावणी जपली, जुने गाणे लावण्या जपल्या, ती एकमेव आमची पार्टी असेल. म्हणजे कलाकार सगळेच आहेत, पण जे कला आम्ही जुनी जोपासली आहे पारंपरिक, एकमेव आमच्या पार्टीनं जोपासली आहे ह्या थिएटरला.
हम्म, हम्म, हम्म.
कलाकार तर सगळेच आहेत, दहाच्या दहा कला पार्ट्या आहेत, पण आम्हाला फक्त ह्या इकडल्या आमच्या कलेमुळं आमची इथं पार्टी चालू आहे. नाहीतर काही लोक नुसती मुली बघत्यात, चेहरे बघत्यात, बैठकी लावत्यात, पण तसं आम्हाला इथं पंचवीस वर्षे चालू आहे. नुसती आमच्या कष्टावर इथं पार्टी चालू आहे. पण बैठकी लागली की लोक आम्हाला आमची बिदागी सोडून आम्हाला बक्षीस देऊन जातात.
हम्म.
एक तासभर एवढा आम्ही त्यांना कष्ट करून दाखवतो की ती कधीच एवढ्या लांबून येतात, कधीच आमचा हातपाय दुखतात किंवा आमचा आवाज बसलाय किंवा असं कधी आम्ही म्हणजे बहाणे करत नाही.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळं आम्हाला इथं म्हणजे सरस्वतीचीच आम्हाला कृपा आहे म्हणायची.
हम्म, हम्म. मग लोकांच्या समोर कला सादर करणे आणि स्पर्धेमध्ये कला सादर करणे यातला फरक कोणता असतो?
स्पर्धेमध्ये कसं असतंय की भरपूर पब्लिक असते, त्याच्यामुळं तिथं जास्त ही वाटतंय ना.
हम्म, हम्म, हम्म.
इथं पण आम्हाला त्याच्यापेक्षा जास्त आनंद वाटतो का की ती इतक्या लांबून खास आपल्यासाठी आलेले असतात.
चारशे पाचशे किलोमीटरवरून, हजार किलोमीटरवरून ती खास आपल्यासाठी येत असते. आणि पब्लिकमध्ये कसं असते, सगळ्यासाठीच पब्लिक असते.
हं, हं, हं.
मग त्याच्यामुळे इथला बी त्याच्यापेक्षा इथले कष्टानं आम्हाला जास्त करावं लागतात स्पर्धेपक्षी बैठकीमध्ये.
बैठकीमध्ये.
बैठकीमध्ये जास्त कष्ट पडतात.
हं, हं, हं. परंतु स्पर्धेमध्ये पहिला नंबर येऊ, दुसरा नंबर येऊ, त्याचा आनंद वेगळाच असतो. तर त्याबद्दल काय सांगाल?
हे बघा, ती सरस्वती आहे, ती कधी कुणाला पावल ही सांगता येत नाही.
हं.
आता आपण इथं भरपूर कष्ट करून गेलो, म्हणजे मेहनत करून गेलो, तिथं पार्टी जर जरा डल झाली तर थोडं माणसाला मन नाराज होतं.
हं, हं, हं.
त्यात नाराज व्हायचं काय कारण आहे? ही शेवटी हार जीत होतच असते, त्याचं काय असतंय, कमी जास्त होतच असते, त्यातच तर मजा असते ना.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
सारखाच विजय म्हणल्यावर मग कसं काय.
हो, हो, अगदी बरोबर. म्हणजे प्रत्येक कलावंताची एक इच्छा असते की स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा, परंतु स्पर्धेमध्ये भाग घेतल्यानंतर प्रत्येक वेळेला पहिला, दुसरा किंवा तिसरा नंबर आलाच पाहिजे असा अट्टहास यांचा नाही. आणि हीच खरी मानवी मनाची कसरत आहे आणि तेच खरं मानवी मनाचं कौशल्य आहे आणि हाच खरा खेळाडूपणा आहे. धन्यवाद.